श्रीमद भागवत पुराण स्कंध 10, अध्याय क्रमांक 3, श्रीकृष्णांचे प्रकटीकरण, श्लोक क्रमांक 10 आज आपण पाहू. श्री शुकमुनींनी नुकत्याच जन्माला आलेल्या श्रीकृष्ण परमात्म्याचे वर्णन केलेले आहे. शुकमुनी म्हणतात, महार्ह वैदूर्य किरीटकुंडल तृषा परिष्वक्त सहस्रकुंतलम उद्दाम कांचंगद कंकणादिभिः विरोचमानं वसुदेव ऐक्षत. आता आपण एकेका शब्दाचा अर्थ पाहू. महार्ह वैदूर्य किरीट कुंडल म्हणजे काय, तर अत्यंत मूल्यवान अशा वैदूर्य मण्यांनी, वैदूर्य हे अतिशय मौल्यवान असं रत्न आहे, त्या रत्नांनी खचित अशा किरीटांच्या व कुंडलांच्या तेजाने किरीट कुंडल धारण केलेले आहेत जन्मतःच भगवंताने. त्यांचं तेज इतकं आहे की असंख्य हजारो अत्यंत मूल्यवान असे वैदूर्यमणी त्या मुकुटावर, त्या कुंडलांवर त्यांनी लावलेले आहेत. परिष्वक्त सहस्रकुंतल, कुंतल म्हणजे केस, सहस्रकुंतल म्हणजे हजारो केस, ते परिष्वक्त म्हणजे तेजाने चकाकत आहेत. ह्या बालकाचे जे केस आहेत ते तेजाने चकाकत आहेत आणि अत्यंत मौल्यवान वैदूर्यमण्यांनी खचित असं किरीट आणि कुंडल ह्या बालकाने धारण केलेलं आहे. उद्दाम कांचंगद कंकणादिभिः विरोचमानम, विरोचमानम म्हणजे शोभून दिसतं. काय शोभून दिसतंय, तर उद्दाम कांचगद, फार मोठा कमरपट्टा, बाहुभूषण, कंकण इत्यादी अलंकारांनी हा बालक अतिशय शोभून दिसतोय. वसुदेव ऐक्षत, वसुदेवाने पाहिले. वसुदेवाने काय पाहिले? श्रीकृष्णाचं रूप पाहिलं जन्माला आल्यानंतर. ते कसं होतं, तर मौल्यवान असे वैडूर्यमणी जडवलेला किरीट आणि कुंडले, त्यांच्या तेजाने दाट कुरळे केस चमकत आहेत, चमकणारा कंबरपट्टा आहे, दंडावर बाजूबंद आहेत, मनगटांमध्ये कंकण आहेत, सोन्याची कंकण आहेत. यामुळे तो बालक विशेष शोभून दिसत होता.
भगवंत जन्मास आल्यानंतर त्याचं सर्वप्रथम रूप पाहण्याचं भाग्य हे वसुदेवाला मिळालेलं आहे आणि ते चतुर्भुज रूप सर्व अलंकारांनी नटलेलं, तसेच चतुर्भुज रूप सर्व आयुधांनी नटलेलं असं या वसुदेवाने पाहिलेलं आहे आणि त्याचं वर्णन या श्लोकामध्ये आपण ऐकले. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरये नमः.